त्या ठिकाणी माझ्या भागातल्या शेतकऱ्यावर होतोय. सभापती महोदय, माझं दुसरं लक्ष रेल्वे मंत्री महोदयांचं या गोष्टीकडे वेधायचं आहे की लातूर मुंबई ही रेल्वे गाडी नवीन इंटरसिटी तरी चालू करणं अतिशय गरजेचं आहे. मोठ्या प्रमाणात आपण रेव्हेन्यू सुद्धा जी आता रेल्वे गाडी चालू आहे लातूर मुंबई, तिचा रेव्हेन्यू जर चेक केला, तिची जर ऑक्युपाईंग कॅपॅसिटी आपण चेक केली तर ह्याला सुद्धा चांगल्या पद्धतीचा त्या ठिकाणी परफॉर्मन्स होऊ शकतो, चांगल्या पद्धतीने रेव्हेन्यू जनरेट होऊ शकतो. तर लातूर मुंबई ही नवीन गाडी त्या ठिकाणी इंटरसिटी चालू करावी, ही एक माझी महत्त्वाची मागणी आहे. बार्शी रेल्वे स्टेशन सभापती महोदय, फक्त एक मिनिट द्या मला. रेल्वे अमृत योजनेच्या अंतर्गत बार्शी रेल्वे स्टेशनचा विकास सुद्धा त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे. मी लातूरला आपण रेल्वे कोच फॅक्टरीचं उद्घाटन जवळपास रेल्वे मंत्री महोदय 2 वेळेस झालं, पण अजून काय तिथनं तयार झालेला कोच काय त्या रेल्वे फॅक्टरीच्या माध्यमातून बाहेर पडलेला नाही. ती सुद्धा आपण लक्ष द्यावं आणि ताबडतोब ती रेल्वे कोच फॅक्टरी सुद्धा त्या ठिकाणी कार्यान्वित करावी, जेणेकरून माझ्या भागातल्या युवकांना त्या ठिकाणी रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. आणि एक शेवटची मागणी आहे, पनवेल नांदेड गाडीला आम्ही ढोकी स्टेशनला त्या ठिकाणी स्टॉपेज मागतोय आणि लातूर मुंबई जी गाडी आहे ती कळंब रोड स्टेशनला त्या ठिकाणी स्टॉपेजची मागणी बऱ्याच वर्षापासून बऱ्याच वेळेस केलेली आहे. ह्या सभागृहात सुद्धा मी बऱ्याच वेळेस हा विषय मांडलाय. तर ही एक मागणी त्या ठिकाणी सन्माननीय रेल्वे मंत्री महोदयांनी पूर्ण करावी ही विनंती मी आपल्या माध्यमातून रेल्वे मंत्री महोदयांना करतोय. धन्यवाद सभापती महोदय.
धन्यवाद.